नमस्कार मित्र मित्रमैत्रिणींनो स्वामी समर्थ कुंभमेळा दोन हजार पंचवीस कुंभमेळा काय आहे आज आपण बघणार आहोत या मागची पौराणिक कथा पौराणिक कथेनुसार प्रजापती कश्यप यांच्या दोन पत्नी बाबतीत राहाय एकदा कश्यप राजाच्या दोन पत्नींमध्ये सूर्याचं अश्व म्हणजे घोडा काळा आहे की पांढरा यावरून वाद होतो जी खोटी ठरेल ती दासी बनेल अशी त्यांच्यात शर्यत लागली कद्रूचा मुलगा नागराज वासू व विनिताचा पुत्र गरुड होता कद्रूने आपल्या नागवंशाकडून प्रेरणा घेऊन आपल्या काळेपणामुळे सूर्याच्या अश्वाला झाकून टाकले होते त्यामुळे सूर्याचा अश्व काळा दिसत होता ते पाहून विनता आपली शर्यत हरली व ती दासी झाली परंतु दासीच्या रूपात ती फार दुःखी होती तेव्हा विनता आपला पुत्र गरुडाला म्हणाले कद्रूने शर्यत ठेवली होती की नाग लोकातून वासुकी रक्षित अमृतकुंभ आणून देईल तेव्हाच ती दासत्वातून मुक्त होईल विनिताच्या पुत्राने स्वीकारलेले दायित्व यशस्वी केले गरुड अमृतकुंभ घेऊन भूलोकमार्गे पिता कश्यप मुनी यांच्या उत्तराखंडमधील गंधमादन पर्वतावर स्थित आश्रमाकडे निघाला दरम्यान वासुकीने तशी इंद्रदेवाला सूचना दिली इंद्रदेवाने गोरुडावर चार वेळा आक्रमण केलं त्यांच्या झालेल्या घमासाम युद्धात ज्या चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले त्याचा चार ठिकाणी कुंभमेळा भरतो कुंभमेळ्या संदर्भात समुद्र मंथनाच्या कथेला अधिक महत्त्व देण्यात आले आहे समुद्र मंथनातून अमृत कलश बाहेर आला होता व तो राक्षसांनी पळविला होता तेव्हा स्वतः विष्णू भगवान यांनी मोहिनीचे रूप धारण करून राक्षसाकडून कट रचून परत मिळवला होता मोहिनीच्या नाच कामात अमृत कलशातील चार थेंब भूलोकात पडले ज्या चार ठिकाणी ते अमृताचे थेंब पडले ते ठिकाण आज तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे त्या चार ठिकाणी कुंभमेळा भरत असतो महर्षी दुर्वासांची कथा या कथेत इंद्रदेव आणि दुर्वासा ऋषी यांचा प्रसंग आलेला आहे दुर्वासा ऋषींनी दिलेल्या दिव्य पुष्पहाराचा इंद्रदेवाकडून अपमान अपमान झाला होता तो ऋषींना सहन झाला नव्हता सविस्तर कथा अशी कि इंद्रदेवांची हत्तीवरून स्वार निघाली होती तेव्हा दुर्वासा ऋषींनी त्यांना पुष्पहार देऊन त्यांचे स्वागत केले होते मात्र इंद्रदेवाने तो पुष्पहार हत्तीच्या मस्तकावर ठेवून दिला नंतर हत्तीने तो पुष्पहार जमिनीवर टाकून पायाने कुचलला होता त्याचा दुर्वासा ऋषींना खूप राग आला त्यांना इंद्रदेवाला शाप दिला शापाचा परिणाम इतका झाला कि सगळीकडे हाहाकार माजला दुष्काळग्रस्त स्थिती निर्माण झाली प्रजा त्राही त्राही झाली नंतर देवांनी समुद्र मंथन केले त्यातून लक्ष्मी प्रकटली वृष्टी झाली त्यांनी शेतकरी वर्ग सुखावला मंथनातून अमृत कलश बाहेर आले होते ते राक्षसांनी लपवून दिले तेथे ते गरुडाकडून त्याचा ते उद्धार झाला व त्याने ते क्षीरसागरापर्यंत पोचविले क्षीरसागरापर्यंत पोहोचण्यात गरुडाने ज्या चार ठिकाणी अमृत कुंभ ठेवले होते ते चार स्थळ म्हणजे त्र्यंबकेश्वर उज्जैन प्रयाग हरिद्वार हे होय त्यामुळे हे चार तीर्थक्षेत्रावर कुंभमेळा भरतो अशी मान्यता आहे की कुंभमेळ्यात शाही स्नान केल्यामुळे आत्मशुद्धी होते पापांचा नाश होऊन मोक्ष प्राप्ती होते कुंभमेळ्यात त्रिवेणी संगमावर स्नान केलं जात कुंभमेळा म्हणजे साधू संत गुरु भक्तगण आणि श्रद्धाळू यांच्यातील ज्ञान भक्ती आणि सेवा यांची देवाणघेवाण करणारे एक महत्त्वाचे केंद्र आहे कुंभमेळ्याची तारखा खगोलीय घटनांवर आधारित असतात गुरु ग्रह आणि सूर्याची स्थिती यांचा कुंभवेडाशी मोठा संबंध आहे जेव्हा गुरु ग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य मकर राशीमध्ये असतो तेव्हा कुंभमेळा आयोजित केला जातो गुरुग्रहाला ग्रहाला त्याच्या कक्षेत बारा वर्षाचा कालावधी लागतो म्हणून कुंभमेळा दर बारा वर्षांनी एकदा आयोजित केला जातो ज्योतिष शास्त्रात बारा राशी असतात या बारा राशी बारा महिने दर्शवतात ज्या वेळी आणि मानवी जीवनाशी संबंधित आहे कुंभ राशीत गुरु आणि सूर्य आल्यानंतर कुंभमेळा आयोजित केला जातो त्याचबरोबर वर बारा वर्षाचे चक्र मानवी जीवनात एक विशेष ऊर्जा परिवर्तन करतं हा कालावधी आत्मशुद्धी श्रद्धा आणि ध्यानासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो हरिद्वार प्रयाग अलाहाबाद उज्जैन आणि त्र्यंबक नाशिक या पवित्र नद्यांमध्ये पवित्र स्नान केल्याने त्यांची पापे आणि अंधार धुण्यास मदत होईल असा त्यांचा विश्वास असल्याने हिंदू समुदायातील कुंभमेळा तीर्थयात्रा हे एक महत्वाचे तीर्थक्षेत्र आहे यात्रेकरूंना त्यांच्या आत्म्याला शुद्धता आणि आशावादाने भरण्याची संधी मिळते कुंभमेळ्याचा संदर्भ प्रसिद्ध प्राचीन चिनी प्रवासी हुयान सांग च्या डायरीत सापडला इत्यांनी नमूद केले की कुंभ हा मागा महिन्यात जानेवारी फेब्रुवारी आयोजित पंच्याहत्तर दिवसांचा उत्सव आहे आणि लाखो संत राजे हिंदू यात्रेकरू हजेरी लावतात कुंभ अनेक विधी असतात पवित्र स्नान हा कुंभाचा सर्वात महत्वाचा विधी आहे या विधीत लाखो भाविक सहभागी होत आहे पुनर्जन्म प्रक्रियेतून आणि मोक्षाची अंतिम सिद्धी स्वतः आणि त्यांच्या पूर्वजांनी मुक्त होतात यात्रेकरू पवित्र नदीच्या काठावर स्नान सोहळ्यासह पूजा करतात आणि विविध साधू संतांच्या भाषणात गुंततात शेवटी कुंभमेळ्यातील शाही स्नान स्नान हा मुख्य आकर्षण आणि सर्वात भाग आहे शाही पूर्ण लोकांना पवित्र स्नान करण्याची परवानगी दिली जाते या श्रद्धेने स्नान करून स्नान केले जाते पवित्र कर्माचा अर्थ आणि संतांच्या विचारांचा अतिरिक्त लाभ लोकांना मिळतो तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग